राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पहिल्यांदा एक लाख युज हा व्हिडिओ आम्ही बनवला आहे आणि पहिल्यांदा एक लाख युज, एवढं सबस्क्रायबर, यूट्यूबचा कितवा पेमेंट, या असं व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आमचा असा राहतो आहे का आमच्या मित्रांसाठी, एक नवीन यूट्यूबर मित्रांसाठी एक नवीन प्रेरणा मिळावी, मोटिवेशन म्हणून असा व्हिडिओ मी नेहमी आपल्यासमोर घेऊन येतो आहे आणि आमच्या अनुभवानुसार म्हणजे व्हिडिओ आम्ही बनवतो आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक यूट्यूबर आहेत नवीन ज्या टायमाला व्हिडिओ बनवतो, पन्नास जरी व्ह्यूज आला ना सुरुवातीला तरी एकदमच असा भारी वाटतं का नाही. मग जर आणखीन व्ह्यूज वाढत राहिलं तर एकदम असा मस्त वाटत आहे. तसाच ज्या टायमाला आम्ही नवीन चॅनल म्हणजे चालू केला ना, त्या टायमाला आम्ही दुसऱ्या यूट्यूबरांचा व्हिडिओ पाहायचो, एक लाख व्ह्यूज, मिलियनमध्ये व्ह्यूज, करोडना व्ह्यूज. तर आम्हाला वाटतं हे आमच्या स्वप्नात कधी असेल असा, आमचं यूज कधी येतील असं. तर जवळजवळ ते स्वप्न आमचं आता एक पुरा झाला. आणि कोणाचाही कष्ट करत असताना त्या स्वप्न पुरा होत आहे मित्रांनो. कष्टाला ज्या टायमाला फळ येत आहे ना, कष्टाचं फळ हे म्हणतात गोडच राहत आहे मित्रांनो. आणि एकदमच मस्त वाटला. एवढं यूज येणे म्हणजे आपल्या सगळ्यांचा आशीर्वादच. आणि दुसरी एक आनंदाची गोष्ट अशी आहे मित्रांनो का आमचं चौदा हजार सबस्क्रायबर म्हणून पूर्ण झालं आणि हे आम्ही करू शकलो तर केवळ आपल्या आशीर्वादामुळं. म्हणजे हे सर्व सांगण्याचं तात्पर्य असं आहे मित्रांनो का हा सगळा आपण किती कष्ट मेहनत करत असेल तर आपला सगळ्यांचा आशीर्वाद, जन आशीर्वाद आपल्या पाठीमागं असल्याशिवाय ह्या गोष्टी अशक्य आहेत. म्हणून त्या तो आशीर्वाद आपण घेतलाच पाहिजे. आणि या माध्यमातून आमच्याकडून काही समस्या घडो आणि आपल्या सगळ्या म्हणजे मित्र येते, आपल्या बंधू भगिनी आहे ती, कोणाला अडचण आली तर आमच्याकडून वेळोवेळी सहकार्य हो आणि आम्ही करत राहू आणि आजपर्यंत केला आहे. तर फारच छान वाटला मित्रांनो. आज एक लाख व्ह्यूज आमचा पहिला व्हिडिओ व्हायरल झाला, तसं एक दोन झालं ती पण मग लाखाच्या आतमध्ये होतं. मित्रांनो, यूट्यूबच्या माध्यमातून आपण पैसा किंमत किती कमवतो आहे याला महत्त्व नाही, पण आपल्या कष्टाला यश कसं येत आहे, आपल्याकडं आपण कमीत कमी या माध्यमातून समाजसेवा किती करतो आहे, किती मित्र जोडितो आहे, किती माणसं आपल्या पाठीमागं जोडली जाते ती, याला महत्त्व आहे मित्रांनो. पैसा अडका हा फक्त आपला कायमचा सोबती नाही मित्रांनो. आपल्या पाठीमागे तो जन आशीर्वाद कायमचा असला ना तर आपण कोणत्याही संकटातून पार होऊ शकतोय. चला मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य आहे का ज्या आम्ही पाहायचो यूट्यूबवर ते आमचं स्वप्न होता का आम आमच्या अनेक यूट्यूबर मित्रांनी एवढं व्ह्यूज येतात, पण ते व्ह्यूज कसे येतात? आज ज्या टायमाला आम्ही एक लाख युज आम्हाला या व्हिडिओला आलं ना, आणि ह्या व्हिडिओ बनवण्यासाठी आम्ही किती मेहनत घेतली, मग ते त्याने जी म्हणजे मार्ग पूर्ण केला आहे, त्याने ह्या यश प्राप्त केला आहे, त्या अनेक यूट्यूबरांनी त्यांनी पण किती कष्ट घेतलं असतील. तर यूट्यूबमध्ये मित्रांनो अतिशय मेहनतीचं काम आहे. कॉन्टेंट चांगलं बनवणे, थंबनेल चांगला देणे, तरच त्याचं यश येतो आहे आणि त्यात हा जन आशीर्वाद. तर असं मित्रांनो नक्कीच आम्हाला एक अनुभवात आला आहे या गोष्टीनुसार का प्रयत्न क करिता वाळूचे कणेरे करिता तेलही गळे. प्रयत्न जर केला तर काही अशक्य असं काही नाही मित्रांनो. तर चला, आज व्हिडिओ बनवला नव्हता, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाना एकदम व्यवस्थित काही गोष्टी आहेत, आमच्या कष्टाला फळ येत आहे, आमचं कष्ट, आपला आशीर्वाद आणि या सगळ्यामुळं आपण आज इथपर्यंत जात आहोत आणि जाणार आहोत. तर मित्रांनो आमच्या मित्रांसमोर यायला मला नेहमीच चांगला वाटत आहे, पण आज व्हिडिओ आपण नव्हता बनवला. चला एक छोटासा व्हिडिओ आपण बनवा. आणि कितीही यूज कोणाला येऊ, बरेच यूट्यूबर मित्र येतात, पण ती त्यांची मेहनत आहे आणि तशी मेहनतही करावं लागते मित्रांनो, कारण हे आमच्या अनुभवात आहे. आम्ही म्हणूनच कोणताही यूट्यूबर मित्र असेल ना, आम्ही जाणतो आहे का कष्ट कसं राहतात. तर जशी त्याच्या मार्गात म्हणतात ना, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे, ही सत्य गोष्ट आहे मित्रांनो. का ज्या ज्या वंशात माणूस म्हणजे म्हणजे असं धरा का जो व्यवसाय माणूस जो करतोय त्याला त्या व्यवसायामध्ये यश प्राप्त होत आहे, ह्या किती कष्ट करावं लागत होते. तर मित्रांनो असे त्याच्यामध्ये काय काही आमचे मित्र म्हणतात यूट्यूब सोपं आहे आणि कोणी करेल कसंही करेल, पण कोणाचंही काम नाही मित्रांनो. या माणसा जोडणे, वेळोवेळी कष्ट करणे, यूट्यूबवर व्हिडिओ टाकून मोकळा होणे म्हणजे यूट्यूबमध्ये सक्सेस होणे असा कधीच नाही. त्याकडे वेळोवेळी लक्ष द्यायला लागत आहे. सगळ्याच गोष्टी आमच्या यूट्यूबर मित्रांनी माहीत आहे, जे जे आजपर्यंत सक्सेस झाले. आणि मी एक प्रेरणा देऊ इच्छिल आमच्या मित्रांनी का कधी कधी काय आमचं यूट्यूबर मित्र असेल का एक व्हिडिओ टाकून दहा व्हिडिओ टाकेपर्यंत का दहा व्हिडिओ टाकला तरी व्ह्यूज येते नाही, थोड्याच वेळात जिद्द हरून आणि पुन्हा एकदा शांत बसतात. पण तसं नाही मित्रांनो, दहा दिवस अभ्यास केला ना कोणताही अधिकारी होत नाही, शिक्षण क्षेत्रात जरी म्हणला तरी. तर यासाठी सुद्धा भरपूरच मेहनत घ्यावं लागते. आमच्या अनेक यूट्यूबर आहेत मोठमोठं, सौरभ जोशी म्हणा, अनेक यूट्यूबर आहेत, मनोज जे आहेत तिकडं, तर त्यांनी एक दिवसात नाही केला ह्या मित्रांनो, त्यांना एक दिवसात यश नाही आला. पाच वर्षे दहा वर्षे त्यांचं चॅनल ग्रोथ होईपर्यंत त्यांनी मेहनत घेतली. म्हणून आमचं काही अशा मोठमोठ्या यूट्यूबरांचा आम्ही आदर्श घेऊन आणि आज पुढं चालतो आहे आणि आमच्या काही छोटे छोटे यूट्यूबर मित्र त्यांच्यासाठी सुद्धा आदर्श देतो आहे, त्यांच्यासाठी सुद्धा सहकार्य करून त्यांना सुद्धा पुढं काढण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त आपण आपली जिद्द न हारता एक महिन्यात किंवा पंधरा दिवसात जिद्द हारू नका. मीच आज आपल्याला सांगतो, दोन वर्ष झाले यूट्यूबमध्ये अजून आहे, तेव्हा कुठेतरी थोडा थोडा यश आला आहे. आणि आपल्यासमोर वेळोवेळी आमच्या सगळ्या ज्या यूट्यूबबद्दलच्या गोष्टी मी शेअर करतो आहे ना, याला कारण मित्रांनो आपल्या सगळ्यांचे आपल्या सगळ्यांसाठी एक प्रेरणा मिळावी. जिद्द हरू नका, करायचं ना पूर्णच करा, अन्यथा त्या गोष्टीमध्ये पडू नका. तर मित्रांनो पुन्हा एकदा आपण ह्या व्हिडिओमध्ये आता इथंच थांबणार आहे. ती सहज म्हणून आपल्या मित्रांसाठी आपल्या मित्रांकडं एक आपल्या मित्रांचा आभार मानावा. वेळोवेळी मी आभार मानतच राहणार आहे, कारण जन आशीर्वाद हा सगळ्यात मोठं आहे मोठं आहे मित्रांनो. जन आशीर्वादाशिवाय काही नाही. आपण आता मित्रांनो पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान धन्यवाद करतो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.